हॅलो, नमस्कार. मी सोनाली, घर संजीवनीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस सकारात्मकतेने भरलेला व आनंददायी असा जावो अशी साईंचरणी प्रार्थना करते. तर मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज आहे बाबांचा सेवापूर्ती सोहळा, म्हणजेच रिटायरमेंटचा कार्यक्रम आणि त्यासाठी आम्ही सगळे इथे जमलो आहोत विद्यालयात. या विद्यालयात बाबा प्रयोगशाळा परिचर म्हणून कार्यरत होते आणि याच विद्यालयात माझं देखील 12वीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. आणि बाबा आधी दुसऱ्या शाळेत होते, नंतर त्यांची पदोन्नती झाली आणि बदली होऊन ते या विद्यालयात म्हणजेच चावलखेडा हायस्कूल इथे रुजू झाले कामाला. माझ्यापेक्षा जास्त एक्साइटमेंट तर आधीलाच होती माझी शाळा बघायची. मला म्हणत होता, तू कोणत्या वर्गात कोणत्या बेंचवर बसायची ते दाखव असं. मग मी त्याला माझा सातवीतला वर्ग दाखवला आणि 41 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर बाबा आज निवृत्त होत होते. तर हा त्यांच्यासाठी खूप भावनिक असा क्षण होता आणि खूप मोठा प्रवास आज खरं तर थांबणार होता, पण एका नव्या प्रवासाची सुरुवात देखील होणार होती. इथे कार्यक्रमाला सुरुवात झाली होती आणि बाबांचा सपत्नीक विद्यालयातर्फे सत्कार करण्यात आला होता. श्री जनार्दन पवार, जिल्हा सहाय्यक उपायुक्त जळगाव यांच्या हस्ते बाबांचा सत्कार करण्यात आला आणि काही बरीचशी मान्यवर मंडळी तिथे स्टेजवर उपस्थित होती. मी ओळखते तर सगळ्यांना, पण सगळ्यांची नावं आता इथे नाही घेऊ शकत, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता. तर दोन जणांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम होता आज, तो त्यांनी एकत्र ठेवला होता. हे जे समोर सपत्नीक बसलेत श्री UC Patil sir, तर ते बाबांच्या शेजारीच राहतात. अगदी म्हणजे त्यांच्या घराला लागूनच त्यांचं घर आहे, म्हणून मग त्यांनी एकत्रच कार्यक्रम करायचं ठरवलं होतं. आणि आजचा दिवस तसं बघितलं तर खूप खास होता, कारण आयुष्यभर स्वतःच्या इच्छा मारून मुलांसाठी झटणारे माझे बाबा आज एका मोठ्या जबाबदारीतून मुक्त होणार होते. सुरुवातीला जेव्हा ते जॉईन झाले तेव्हा पेमेंटही फारसं नव्हतं आणि मला आठवतं आहे कितीतरी वर्ष, किमान 20 वर्षांपेक्षा जास्त काळ ते 3 ते 4 किलोमीटर किंवा त्याहीपेक्षा नक्कीच जास्त अंतर असेल, एवढं लांब ते पायी ये जा करत होते शाळेत. आणि म्हणतात ना, जगात अशी एकच व्यक्ती असते जिला मनापासून वाटत असतं की आपल्यापेक्षा आपल्या मुलांनी मोठं व्हावं, तर ती व्यक्ती म्हणजे वडील. वाक्य साधंच आहे तसं तर, पण भावार्थ खूप काही सांगून जातो. आणि फार कमी लोकांच्या आयुष्यात असा क्षण येतो की जेव्हा त्यांना वडिलांचं कौतुक किंवा आभार मानायला मिळतात आणि तो क्षण माझ्या वाट्याला आला.
वाटत नाही, पण काही नसताना सुद्धा मागचा पुढचा विचार न करता आमच्या सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करणारे. कुठलीही पूर्वतयारी नसताना मी बोलायला उठले, पण आत्मविश्वास कुठेतरी कमी पडल्यामुळे आणि सवय नसल्यामुळे माझा आवाज एकदम जड झाला होता. पण असो, एक 5 मिनटं का असेना, पण मी माझ्या वडिलांच्या समोर उभे राहून त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करू शकले, तर ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आणि आई वडील लहानपणापासून आपलं नेहमी कौतुक करत असतात, शब्दांनी नाही तर तरी त्यांच्या कृतीतून किंवा मग काळजीतून ते आपल्याला वेळोवेळी जाणवतही असतं. मला इथे तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे की मी घरातून एक छोटंसं पार्लर रन करते आणि मला सांगायला खूप आनंद होतो आहे की आजच्या दिवशी आईने जी साडी नेसली आणि बाबांनी जे कपडे घातलेत ते मी त्यांच्यासाठी माझ्या स्वतःच्या पैशांनी घेतलेत. तर यामागे कुठलीच मोठेपणा मिरवण्याची भावना अजिबात नाही आहे. सांगण्याचा हेतू एवढाच की माझ्यासारख्या बऱ्याच मुली आहेत, त्यांना काहीतरी करायचं आहे, त्यांना मोटिवेशन मिळावं एवढंच. आणि बऱ्याच जणी कमावते आहेत, त्या मला अगदीच समजू शकतील की मला काय म्हणायचं आहे आणि मला किती आनंद आहे ते. छोटं असो मोठं असो, पण आईवडिलांसाठी काहीतरी घेतो आहे हा आनंद शब्दात न मांडता येणार आहे. आणि आहोंनी मला 2 ते 3 वेळा विचारलं होतं त्यांनी, पण माझाच हट्ट होता की मला स्वतःच्या पैशांनी घ्यायचं आहे म्हणून. तर बाबांना मी पैसे पाठवले होते आणि आईची साडी मी ही दुकानातून आणली होती. आणि माझ्या पार्लरला अजून 1 ते 1.5च वर्ष होतं आहे आणि घरात आहे, तर सगळ्यांना माहिती आहे सुरुवातीला कुठलाही बिझनेस म्हटला की स्ट्रगल फेज असते. तर मला जेवढं शक्य होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न केला. आणि कार्यक्रम आटपून इथे आता बाबा घरी आले होते, तर त्यांच्या स्वागतासाठी म्हणून थोडंसं काहीतरी करायचं होतं, पण खूप घाई झाली, कारण आम्ही घरी आल्यावर ते एक 20 मिनिटातच तेही घरी आले. आणि मला काही कल्पना नव्हती काय करायचं म्हणून, पण माझ्या एक वहिनी आहेत, त्यांनी आम्हाला आयडिया दिली की तुम्ही आधी घरी जाऊन थोडंसं डेकोरेशन करा असं. तर सामानही काही नव्हतं, आम्ही तिथूनच जी त्यांना माळा भेटली होती म्हणजे तिथे सत्कार करताना तीच आम्ही घरी आणली होती, थोडीशी फुलं वगैरे त्याच्यातूनच काढले होते. आणि आम्ही थोडंसं कन्फ्यूजही होतो, कारण बाबांना फारसं असलं काही आवडत नाही, पण आमचं मन राखण्यासाठी म्हणून तेही काही बोलले नाही. आणि कसं असतं ना, आपल्या छोट्या मोठ्या गोष्टींचं कामांचं कौतुक करणारे बाबा, तर आज त्यांचं कौतुक करण्याची संधी मिळाली होती, तर आम्ही करून घेतलं. आणि कार्यक्रम आटपून आम्हाला त्याच दिवशी परत निघायचं होतं नाशिकला आधीच स्कूलसाठी, पण संध्याकाळ म्हणजे उशीर खूप झाला होता आणि पावसाचे दिवस म्हणूनही आम्ही थांबून घेतलं. आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही परत निघालो. तर भाऊही होता आमच्यासोबत, इकडनं जातानाही होता तो आणि तिकडनंही सोबतच येणार होता. तर रस्त्यात आम्ही सकाळी लवकर निघाल्यामुळे जेवणाला थांबलो होतो. एक साईकार मॉल म्हणून एक हॉटेल होतं, तिथे आम्ही थांबलो. तर नेहमी जेव्हा आम्ही सकाळी निघतो नाशिकवरून घरी जायला, तेव्हा मी सहसा काहीतरी घरून बनवून घेते आणि रस्त्यात कुठेतरी थांबून आम्ही वनभोजन करतो. पण ह्यावेळेस आता इथे जेवायला थांबलो होतो आणि इथे मला स्वयंभू शिवमंदिर आहे असंही कळलं आणि मारुतीरायांचंही मंदिर आहे, तर म्हटलं एक्सप्लोरही होईल. तर जेवणं झाल्यावर आम्ही थोडंसं म्हटलं गाडीत बसून बसून बोर झालो होतो, शतपावली पण होईल आपली आणि मंदिरांचं दर्शनही होईल. तर इथे आम्ही मध्ये आता शिवमंदिराकडे येत होतो. तर ह्या शिवमंदिराचं वैशिष्ट्य असं की तिथे तर लिहिलेलंच होतं की स्वयंभू शिवलिंग आहे ते असं म्हणून. आणि ही जी नंदीची मूर्ती इथली, तर तिथे त्यांनी लिहिलेलं होतं की ही नंदीची मूर्ती त्याच कारागिरीने बनवली ज्याने श्रीरामांची मूर्ती बनवली अयोध्येमध्ये. तर खूप छान अशी काळ्या दगडातली नंदीची मूर्ती होती आणि खूप डिटेलिंग आणि खूप बारीक काम केलं होतं तिच्यावर. तुम्ही बघू शकता. तिथे आतमध्ये जायला नव्हतं, बंद केलं होतं त्यांनी ते, बाहेरूनच आम्ही नंदींचं दर्शन घेतलं. तर खूप मोठा परिसर होता ह्या हॉटेलचा. मला वाटतं तिथे कार्यक्रमही होत असतील, कारण तिथे मला हॉलही दिसला होता. आणि ह्या हॉटेलबद्दल आम्हाला म्हणजे मिस्टरांना त्यांच्या मित्रांनी सांगितलं होतं की एकदा जाऊन या म्हणून, तर काही येणं नव्हतं झालेलं. तर आता आलो आम्ही. तर स्वच्छताही खूप आहे तिथे आणि जेवणही छान आहे. तिथे आम्ही त्यांना जेव्हा आल्यावर विचारलं तर त्यांची काही स्पेशल डिश वगैरे काही असेल तर आम्हाला सजेस्ट करा म्हणून, तर त्यांनी शेवगा हंडी आणि पाटवडी रस्सा अशा दोन भाज्या आम्हाला सजेस्ट केल्या होत्या. तर खरं छान होतं जेवण तिथलं, टेस्ट वगैरे छान होती. आणि तिथे खानदेशी पद्धतीचे मांडेही मिळत होते, म्हणजे खापरावरच्या पुरणपोळ्या पार्सलही मिळत होतं. मग आम्ही एक पुरणपोळीचं पार्सल तिथून घेतलं होतं. आणि खूप छान असं हे महादेवाचं मंदिर आहे तिथे आणि सजवलंही खूप छान होतं. तिथे त्यांनी नैवेद्यासाठी एका प्लेटमध्ये सगळे म्हणजे नाश्त्याचे आयटम ठेवले होते आणि मला वाटतं दुपारी नंतर जेवणाचं आणत असतील ते. पोहे, उपमा आणि बरंचसं असं 2-3 प्रकार मला तिथे दिसत होते छोट्या प्लेटमध्ये. आणि इथे महादेवाचं दर्शन झाल्यानंतर मग आम्ही मारुतीरायांच्या मंदिराकडे निघालो. तर मारुतीरायांच्या मंदिराच्या आजूबाजूला दोघं साईडला असे पाण्याचे हे काय म्हणतात त्याला असे कुंड बनवले होते आणि त्यात कमळाची फुलं लावली होती. तर तिकडच्या बाजूला नव्हतं फूल, पण इकडच्या बाजूला एक फूल आलेलं होतं. तर पिवळ्या रंगाचं ते फूल होतं आणि खूप छान वाटत होतं. तर इथे संकट मोचन मारुतीरायांचं मंदिरही होतं. तर आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं इथे मारुतीरायांचं.
तिथे भरपूर असे रंगीबेरंगी गुलाबाची झाडंही दिसली मला. मला घ्यायच्या होत्या काड्या, पण आहोंनी नाही तोडू दिलं. आणि बोटिंगही होतं वाटतं तिथे, पण आता सध्या बंद होतं. बोट तिकडे साईडला काढून ठेवलेल्या दिसल्या आम्हाला. मला वाटतं काही कार्यक्रम असतो तेव्हा किंवा मग गर्दीच्या वेळेस ते सगळं सुरू करत असतील. तर खूप वेळ चालून झालं होतं आमचं, शतपावलीपेक्षा नक्कीच जास्त झालं असेल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.